राम राम, शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आपलं रोजचं तेच म्हणत राहते की चांगलं राहायला पाहिजे आणि खरंच चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपली रेसिपी काय आहे? झटपट होणारी, 5 मिनिटात होणारी आणि आपल्याला खूप भूक लागली आहे आता, तर काय करावं काय करावं, तर ती आपली आजची रेसिपी आहे. आणि पोरांना, छोट्या छोट्या पोरांना वगैरे डब्याला द्यायला, शाळेमध्ये जातात सकाळी लवकर उठून, तर काय लवकर होत नाही आपल्याकडून, तर कधी कधी आपण हे बनवू शकतो. तर चला, आपल्याला बनवायचे रव्याचे धिरडे. आता रव्याचे धिरडे कसे बनवायचे मैत्रिणींनो, इथं रवा घेतला आहे मी, बारीक वाटीभर रवा घेतला आहे. याला काही लागत नाही, साधे सोपे. इथं दही घेतले राजहंसचं, तुमच्याकडे कोणतं असेल तर तुम्ही घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे आणि याला काही लागत नाही वस्तू, नाही जास्त वस्तू काही लागणार नाही, जास्त काही चीज लागणार नाही आहे. फक्त साधं आणि सोपं आणि 5 मिनटात होणारं, भूक आपली मिटवणार. आता इथं मी थोडंसं दही टाकलं, जास्त नाही टाकायचं, आंबट होईल. आणि राजहंसचं दही खूप आंबट राहतं, तर त्याच्यामुळे 1 चमचा मी दही टाकलं, कोथिंबीर टाकली, थोडंसं मीठ टाकलं. आता थोडंसं आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे, तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकू शकता. आम्हाला खूप तिखट लागतं आहे, तर त्याच्या हिशोबाने मी टाकली. थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं आपल्याला इथं टाकायची हिंग, हिंग टाकलं. मैत्रिणींनो, असे रव्याचे धिरडे करा चालू चालू 5 मिनटात ते होणारे, खूप कमी वेळात होणारे आणि आपली पटकन भूक मिटवणारा रव्याचा धिरडं. तर आता हे आपल्याला पाणी टाकून कालून ठेवायचं 5 मिनटं, याला 1-2 मिनटं किंवा 5 मिनटं चांगलं कालून ठेवायचं पाण्यामध्ये. छान असं एकजीव कालून घ्यायचं मैत्रिणींनो. खूप चांगले धिरडे होते तर खूप म्हणजे खूप. आता तुम्हाला काय सांगू मी, तुम्ही करून बघा एकदा आणि खा, मग मला कमेंटमध्ये सांगा. ह्याच्यात काही जास्त लागणारा नाही आहे की बाबा हेच लागतं तेच लागतं, आता कसे करायचे काय करायचे, साधे सोपे धिरडे आपल्याला बनवायचे. आता आपल्याला हे असंच कालून ठेवायचं, 1-2 मिनटं झाकून ठेवायचं. झालं आपलं बघा पीठ तयार झालं मस्त छान, बघू शकता मैत्रिणींनो. आता इकडे तवा ठेवला आहे, आता तवा गरम झाला, आता तेल सोडायचं आपल्याला थोडंसं, तव्याला लावायचं. मैत्रिणींनो, असे धिरडे करा तुम्ही, कधी नवत खा. कधी कधी काय होतं, काय खावा काय खावा नाही का प्रश्न पडतं. बघा आता हे आपण इथं टाकले असे छान मस्त, बघू शकता. आणि असं हाताने छान पांगून घ्यायचं. बघा आहे ना एकदम साधे सोपे आणि पटकन होणारे. आता खूप भूक लागली तर त्याच्यासाठी आपण हे धिरडे करू शकतो आणि पोरांना पण शाळेमध्ये आपण टिफिनला देऊ शकतो, डब्याला टिफिनला म्हणा. म्हणून आता आपल्याला हे असं झाकून ठेवायचं.
बघा, झाला आता. किती छान कलर पण आला आहे. आणि बघा कसं उलतलं, भारी उलतायले, चिटकलं पण नाही, काही नाही. आता आपल्याला तर साईडने थोडं तेल लावायचं आणि असं, हां, जास्त तेल बी नाही लावायचं. तर मैत्रिणींनो, धिरडे करा, खा. धिरड्याची रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हे असे खाल्ले तरी चालते. तर दही इथं टाकलेलं आहे आपण. आपण लोणचा संग वगैरे खाऊ शकतो ना, असे नुसते खाल्ले तरी चालते. खूप छान लागते, खूप चवदार लागतात मैत्रिणींनो. राम राम.